नमस्कार मित्रांनो, आनंदी जीवनशैली या मालिकेमध्ये मी चंद्रकांत मनसरे आज एक असा विषय घेऊन येतोय, जी गोष्ट करणं खूप गरजेचं आहे, परंतु आपलं मन ती करण्याला आपल्याला परवानगी देत नाही. ती गोष्ट म्हणजे माफ करणे किंवा फॉरगिव्हनेस. मित्रांनो, माफ का करायचं? लक्षात घ्या, मनुष्य एक सामाजिक प्राणी, हा प्रत्येक ठिकाणी कुठेतरी समूह सोबत राहतो आणि कुठेतरी समोरच्या माणसाकडनं चुकीचं बोललं जाणार आहे, चुकीचं वागलं जाणार आहे, गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडणार नाही, त्यामध्ये कुठेतरी आपण दुखावलं जातो आणि आपण राग धरतो आणि हे धरूनच ठेवतो. म्हणजे मी आठ दिवसापूर्वी पण एखाद्या गोष्टीचा राग आज धरून ठेवलाय, चार दिवसापूर्वीचा पण धरून ठेवलाय, आज पण मी धरूनच ठेवतोय. मी सोडून देण्याचा कधी विचारच करत नाही. मित्रांनो, माफ न केल्यामुळं त्रास फक्त आणि फक्त आपल्यालाच होतो. लक्षात घ्या, समोरची व्यक्ती काहीतरी कृत्य करून निघून जाते, मात्र आपण ते तो व्हिडिओ किंवा ते जे बोलणं वारंवार आठवून आठवून आपण परत परत दुःखी होत राहतो आणि या बदल्यात आपल्या शरीराला किंवा मनाला खूप काही इजा पोहोचत असते. मित्रांनो, माफ का करायचं? बघा, एक छोटंसं मूल, त्याला तुम्ही किती रागवा, कदाचित मारा पण, ते सर्व काही विसरून दोन मिनिटात ते परत तुमच्या कुशीत येऊन बसत. किंवा तुमच्या घरातले पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, तुम्ही त्यांना किती पण झटकारा, ते सर्व काही विसरून परत पाच दहा मिनिटात तुमच्या दरवाजात येऊन बसतील. मित्रांनो, माफ करणं हा निसर्गाचा नियम आहे, या अस्तित्वाचा नियम आहे. लक्षात घ्या, तुम्ही एक कार घेऊन ड्रायव्हिंग करताय आणि तुम्ही सिग्नल तोडला, पोलिसांनी तुम्हाला अडवलं, तर तुम्ही असं म्हणू शकत नाही की मला नियम माहित नाही. तुम्हाला ती जी काही फाईन आहे ती भरणं गरजेचंच आहे. त्यामुळे मित्रांनो, म्हणजे तुम्ही जेव्हा त्या गाडीच्या स्टेअरिंग व्हीलवर बसला होता तेव्हा तुम्हाला सर्व नियम माहिती असणं हे अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे आपण जेव्हा या पृथ्वीवर जीवन जगतो मित्रांनो, त्याच्यामुळे ह्या अस्तित्वाचे काय काय नियम आहे ते सर्व आपण आपल्या आपल्या जीवनात फॉलो केलेच पाहिजे. त्यातलं माफ करणं हा पण एक या अस्तित्वाचाच नियम आहे. यापुढे जाऊन अजून एक गोष्ट मित्रांनो आपण लक्षात घेतली पाहिजे. जसं आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे की आपल्या फिंगरप्रिंट्स युनिक आहे किंवा आपल्या डोळ्याच्या रेटिना युनिक आहे, पण मित्रांनो एवढ्याने भागत नाही. तुमच्या शरीराच्या केसामधलं जे डीएनए हे सुद्धा युनिक आहे, किंवा तुमच्या पायाच्या पंजाचा आकार किंवा तुमच्या नाकाचा किंवा कानाचा आकार, हा म्हणजे तुमच्या शरीराचे जसे बाह्य भाग आहे हे संपूर्णपणे युनिक आहे. त्याचप्रमाणे तुमच्या आतमध्ये जी काही एक विचार करण्याची शक्ती ती पण युनिक आहे. त्यामुळे मित्रांनो, एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की तुमच्या सोबत जी व्यक्ती वाद घालते किंवा त्रास देते ती व्यक्ती ह्या जगामध्ये युनिक आहे आणि तुम्ही पण युनिक आहे. तिच्यामध्ये जी विचार करण्याची शक्ती पण युनिक आहे आणि विशेषतः म्हणजे दुसरी गोष्ट की त्या धारणा किंवा म्हणजे बिलीफ सिस्टीम पण त्या व्यक्तीच्या युनिक आहे किंवा तुमच्या युनिक आहे. त्याच्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या की तुम्हाला जी गोष्ट चुकीची वाटते ती कदाचित त्या व्यक्तीला योग्य वाटू शकते. विशेषतः पती पत्नीमध्ये ही खूप महत्वाची गोष्ट आहे की पतीला असं वाटतं की पत्नी माझी अमानत आहे, तो पाहिजे त्याला त्याला असं वाटतं की हिने पूर्णपणे माझ्या मनाप्रमाणे ऐकावं. परंतु पत्नीकडे सुद्धा एक विचार करण्याची शक्ती आहे, तिच्या सुद्धा बिलीफ्स काही वेगळे आहे. त्याच्यामुळे ती तिच्या पद्धतीने तिची बाजू मांडणार किंवा तिची भूमिका मांडणार. परंतु कुटुंबामध्ये एक विशेषतः जे भांडणं होतात ते ह्याच गोष्टीवर होतात मित्रांनो. मला असं त्याच्यामुळे दोघांनी जर हे ठरवलं की मी युनिक आहे, ती युनिक आहे, दोघांना एक काहीतरी काम करायचंय, तर मला असं वाटतं कुठेतरी एका कॉमन पॉईंटवर येणं गरजेचं आहे दोघांनी, आणि तिथून ते काम करणं म्हणजे प्रत्येकाने दोन दोन पावलं पुढे आलं पाहिजे. आणि तिथं जर ते काम केलं तर नक्कीच मला वाटतं आपल्या कुटुंबात होणारे जवळपास पन्नास टक्के भांडणं किंवा संपू शकतात, ही गोष्ट ओळखल्यावर. मित्रांनो, या संदर्भात मला एक छोटीशी गोष्ट आठवते. एक योगी असतो, तो आपली नाव घेऊन नदीच्या शांत पाण्यात निघतो. मध्येच त्याला असं वाटतं आपण थोडंसं ध्यान करू. तो ध्यानाला बसतो आणि काही काळाने अचानक त्याच्या बोटीला एक दुसरी बोट येऊन धडकते. तो एकदम चिडतो आणि मोठ्याने ओरडतो, कोण आहे तो मूर्ख ज्यांनी माझ्या बोटीला धडक दिली? आणि मित्रांनो मागे वळून बघतो. मित्रांनो, तो जेव्हा मागे वळून बघतो त्याच्या असं लक्षात येत आहे की त्या बोटीमध्ये कोणीही नाही. मित्रांनो लक्षात घ्या, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला त्रास देणारा किंवा तुम्हाला त्रास द्यायला जी जी व्यक्ती किंवा ज्या ज्या व्यक्ती येतात त्या सर्व या रिकाम्या बोटीसारख्या असतात मित्रांनो. त्या स्वतः त्यांच्या आयुष्यात खूप पॅनिक असतात, खूप दुःखी असतात, चुकीच्या धारणा घेऊन ते जीवन जगत असतात. जगणं कसं हेच त्यांना माहीत नसतं. आणि तुम्ही जर अशा लोकांच्या संदर्भात त्यांना माफ न करण्याचं जर ठरवलं, मला असं वाटतं ते पण दुःखी आणि आपण पण दुःखी. मला असं कुठेतरी वाटतं मित्रांनो की त्यांना आपण माफ करूया, त्यांना एक जगण्याची संधी देऊया, त्यांना एक जगण्याची नवीन उमेद देऊया. मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये साधारणपणे सिक्स्टी ट्रिलियन पेशी आहेत आणि ह्या सर्व पेशी चोवीस तास तुमच्या ब्रेनशी जोडलेल्या असतात.
त्यामुळे तुमच्या ब्रेनमध्ये ज्या काही भावना निर्माण होतात त्या सर्व भावना ह्या पेशींना पोहोचवल्या जातात आणि त्यानुसार हे पेशींचं कार्य चालू असतं. म्हणजे पेशी काही सेकंदाला काही हजार रिॲक्शन करत असतात, त्यांना जे केमिकल निघतात त्यावर आपण जगत असतो. परंतु समजा तुम्हाला दोन वर्षापूर्वी कोणतरी बोललेलं आहे, तुम्ही माफ नाही केलं त्या व्यक्तीला, आज ती व्यक्ती समोर आली, तुमच्या माइंडमध्ये त्या सर्व इमोशन निर्माण होणार, त्या भावना निर्माण होणार, त्या सर्व निगेटिव्ह असणार आणि त्या सर्व निगेटिव्ह भावना तुमच्या पेशींना पोहोचवल्या जातात आणि पर्यायी पेशींचं जे फंक्शन आहे ते अफेक्ट होतं. आणि पेशीमध्ये ज्या समजा गुड हार्मोन, जसं आपण त्याला सिरोटॉनिन म्हणू, डोपामाइन म्हणू, अशा प्रकारचे जे हार्मोन्स तयार होण्याची जी प्रक्रिया चालू असते ती बंद होते आणि तिथं कुठेतरी कार्टिसॉल नावाचं निगेटिव्ह हार्मोन तयार होतं. मित्रांनो, हे तुमच्या शरीरासाठी खूप घातक असतं. त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं की काय होतंय माफ न केल्याने, परंतु खूप काही होऊ शकतं जर आपण काळजी घेतली नाही तर. आणि त्यापुढे जाऊन सांगतो मी मित्रांनो की आपण रागवतो कोणावर किंवा आपण धरून ठेवतो कोणाविषयी, तर आपले जवळचे नाते किंवा कुटुंबीय किंवा आपली माणसं. लक्षात घ्या, तुम्ही रस्त्यावरच्या माणसाला नाही रागवू शकत किंवा त्याच्याविषयी नाही धरून ठेवत. मग जेव्हा आपली माणसं किंवा आपला शब्द येतो त्यांच्या बाबतीत आपण राग धरून का ठेवतो? आपल्या माणसांना आपण पूर्णपणे का स्वीकारत नाही? मित्रांनो लक्षात घ्या, पूर्वी साधारण तीस चाळीस लोकांचं कुटुंब असायचं. त्यामध्ये तुम्ही चुकून एखाद्या माणसावर रागवला, धरून ठेवलं, चालू शकत होते. उरलेले भरपूर माणसं होती तुम्हाला तुमचे सामाजिक विकास करण्यासाठी किंवा तुम्हाला शेअरिंग करण्यासाठी. परंतु दुर्दैवाने आता तुमच्या कुटुंबात तीन ते चारच माणसं राहिली आणि अशा लोकां म्हणजे ह्या कुटुंबाच्या ह्या माणसांसोबत जर आपण कुठेतरी माफ न करणं, अबोला धरून ठेवला तर मला असं वाटतं आपण नाही आनंदाने जगू शकत. त्यामुळे या गोष्टीचा आपण नक्की विचार केला पाहिजे. मित्रांनो, चूक करणं कदाचित हे अस्तित्वाचा नियम, तुम्ही कधीतरी चुकू शकता. त्याच्यामुळं ते चुकले म्हणून कुठेतरी वारंवार त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करू नका, कारण का ते दुःखी झाले तर तुम्ही पण दुःखी होणार आहे. मला असं वाटतं हा जर विचार आपण केला तर आपल्या कुटुंबातले पन्नास टक्के भांडणं तरी नक्कीच कमी होऊ शकतात. मित्रांनो, साधारणपणे माफ कसं करायचं तर बघा, आपण ह्या ज्या सर्व गोष्टी आपल्या कुठेतरी एका मनाच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये धरून ठेवलेल्या असतात, त्याच्यामुळे त्या खूप डीप रूट म्हणजे डीप गेलेल्या असतात, आतमध्ये गेलेल्या असतात. त्या शक्यतो सहजासहजी आपण त्यांना नुसतं आपण म्हणलो बा तोंडाने तुला माफ केलं तर तसं ते माफ होऊ शकत नाही. त्याच्यामुळे साधारणपणे तुमचं सब रात्री तुम्ही जेव्हा झोपता तेव्हा तुमचं सबकॉन्शियस माइंड ऍक्टिव्ह असतं.
आणि तेव्हा हे सर्व प्रोग्रामिंग चालू असतं तुमचं. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा झोपायला जाता त्याच्या काही काळ आधी आणि झोपेतून उठता त्याच्या काही काळ नंतर हे सबकॉन्शियस माइंड ऍक्टिव्ह असतं. आणि ह्या काळात जर तुम्ही तुमच्या ब्रेनला एक चांगला प्रोग्राम दिला तर ते त्याच्यावर छान काम करू शकतो आणि ती गोष्ट सक्सेस करू शकतो. तर मला असं वाटतं झोपायला जायच्या आधी एक पाच मिनिटं आपण बेडमध्ये बसून एक फक्त हा विचार केला पाहिजे की कोणाकोणाविषयी मी काय काय धरून ठेवलंय, त्या व्यक्तींचे चेहरे आठवायचे आणि त्यांना फक्त एवढंच म्हणायचं, मी तुम्हाला माफ केला, आज तुमच्या विषयी माझ्या मनात काही नाही. मित्रांनो, ह्या गोष्टी कदाचित तुम्हाला असं वाटेल त्या व्यक्तीपर्यंत पोहोचू न पोहोचू, परंतु तुम्ही तुमच्या माइंडला जेव्हा हा एक मेसेज देता तेव्हा तुमचं सबकॉन्शियस माइंड हा मेसेज स्वीकारतो आणि ते त्याच्यावर काम करायला सुरू करतं. आणि रात्रभरात ते त्याच्यावर काम करून कदाचित ती जी फाईल तुमच्या ब्रेनमध्ये बनलेली ती डिलीट होती. कारण का ती व्यक्ती जर समोर आली उद्या किंवा आठ दिवसांनी, कदाचित तुम्ही जेव्हा त्याला माफ केलेलं असतं त्याच्यामुळं ते इंटेन्शन तुमच्या ब्रेनमध्ये क्रिएट नक्कीच होणार नाही किंवा त्या निगेटिव्ह इमोशन नक्कीच क्रिएट होणार नाही. कारण का की तुम्ही त्याला माफ केलेलं असतं. त्याच्यामुळं हा कुठेतरी माइंडमध्ये हा प्रोग्राम करणं खूप गरजेचं आहे जर तुम्हाला खऱ्या अर्थाने माफ करायचंय. आणि मित्रांनो, या ह्या गोष्टी आपण करतो, तुम्हाला असं लक्षात येईल, तुम्ही करून बघा हा प्रयोग, त्या दिवशी तुम्ही खूप छान आणि गाढ झोपू शकता. कारण ह्या कितीतरी फायली आपण आपल्या ब्रेनमध्ये ज्या भरून ठेवलेल्या आहेत कदाचित त्याच्यामुळे तुमचं ब्रेन कुठेतरी प्रेशरमध्ये असतं, कुठेतरी त्याला अतिरिक्त काम करावं लागतं आणि त्याच्यातनं कुठेतरी नवनिर्माण परत थांबतंय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा जर प्रयोग आपण दररोज केला आणि इथून पुढे दररोज झोपताना द्या स्वतःला एक मिनिट फक्त. आणि अजून एक गोष्ट करू शकता मित्रांनो, कदाचित तुमच्याकडनं पण त्यांना त्रास झाला, त्यांची पण माफी मागून तुम्ही झोपा. कारण का की त्या कर्मातून पण तुम्ही मुक्त व्हा. म्हणजे तुम्ही जेव्हा माफी मागता तेव्हा तुम्ही तिथून पण तुम्ही त्या गिल्टमधून बाहेर पडता की तुमच्याकडनं चूक झालेली असते, तुम्ही कोणाला तरी त्रास दिलेला असतो, परंतु गिल्ट घेऊन आपण तो जगत असतो. त्याच्यामुळे तुम्ही जर माफ त्यांची माफी मागितली तर मला असं वाटतं आपण त्या गिल्टमधून बाहेर पडून आपलं ब्रेन खूप चांगल्या मोडमध्ये किंवा काम स्टेजला जाऊ शकतो. मित्रांनो, यावर मला एक गालिब यांचा शेर आठवतो. ते असं म्हणतात, जिंदगी को मैंने इतना आसान कर दिया, जिंदगी को मैंने इतना आसान कर दिया, कुछ लोगों से माफी मांगी, कुछ लोगों को माफ कर दिया. खरंच मित्रांनो, खूप साधं सरळ सोपं आहे हे जगणं. मला असं वाटतं आपण खूप कठीण करून ठेवलंय. कुठंतरी तो इगो नावाचा एक आपण खेळ मांडलाय भातुकलीचा. आपणच तो वारंवार उभा करत असतो आणि आपणच तो मोडत असतो आणि आपणच दुःखी होत असतो. त्याबद्दल आपण जगाला खूप नाराज करत असतो. मग समोरच्यानी कुठेतरी छोटीशी चूक केली, आपण एक जगासाठी फक्त जज म्हणून फिरतोय आणि स्वतःसाठी वकील. मग त्यांनी चूक केली की आपण लगेच कुठेतरी वकिलीसारखं वकिलासारखं त्याच्यावर हे करण्याचा प्रयत्न करतो. पण मला असं वाटतं हा या अस्तित्वाचा नियम नाही मित्रांनो. आपण इथं लक्षात घ्या, आपण इथं स्वयंभू नाही. आपल्याला इथं कोणीतरी करता करविता चालत आहे. त्याच्यामुळं ह्या जगाचे जर नियम आपण चांगल्या पद्धतीने पाळले, परत एकदा सांगतो मित्रांनो की आनंदी किंवा आनंदी जीवनशैली किंवा तुम्ही खूप खूप आनंदी असले या पृथ्वीवर, हा तुमचा हक्क आहे. मी असं म्हणतो, जन्मसिद्ध हक्क आहे. परंतु त्यासोबत आपल्याला या सर्व गोष्टी सुद्धा आपण विचारात घेतल्या पाहिजे की आपण कसं जगतोय, आपण कसं वागतोय, आपण काय देतोय जगाला. आणि मित्रांनो, सोडून देणं हे अस्तित्वाचा नियम आहे. लक्षात घ्या, आपल्याला इथं प्रत्येक गोष्ट सोडायचीच असते. तुमची धन संपत्ती ह्या पण तुम्हाला एक दिवस सोडून, एक दिवस तुम्हाला हे विश्व पण सोडून जायचं, हे जग पण सोडून आपल्याला जायचंय. त्यामुळे मला असं वाटतं, द्या सोडून सर्व काही, करा माफ, जगा आजचा दिवस आनंदाने. आनंद तुम्ही पण घ्या आणि आनंद जगाला पण द्या. आणि अशाच प्रकारचे एक नवीन विषय घेऊन लवकरच तुमच्या समोर येतो. धन्यवाद.